बलात्काराच्या घटना सुद्धा स्टंट झाल्यात का? एखादी स्त्री तिच्यावर बलात्कार झाली म्हणून तक्रार करायला येते आणि खरंच तिच्यावर अत्याचार झाला असेल तर पोलिसांकडून जर थोडी जरी कामात कसूर केला तर पोलिसांवर कारवाई होते आणि निष्पाप तो आरोपी नराधमाच्या भूमिकेत असतो आणि नराधम ज्या निष्पाप व्यक्तीवर अत्याचार करतो याच्यावर संशय निर्माण केला जातो आणि गडबड तिथंच होते. जी खरंच पीडित मुलगी आहे ती ज्यावेळेस तक्रार करायला येते त्यावेळेस ती भेदरलेली असते, तिच्यावर म्हणजे इतके भयानक अत्याचार झालेले असतात ती शब्दातून व्यक्त सुद्धा करू शकत नाही. त्यावेळेस पोलीस सुद्धा कधी कधी तक्रार लवकर घेत नाहीत किंवा घेतली तरी कारवाई करत नाहीत. तपासाचा भाग म्हणून त्याच्याकडे पाहिलं जातं. हा झाला एक मुद्दा. आणि आता महिलांना जणू काही एखादा पुरुषाला फसवायचंच असेल किंवा त्याचा स्टंटच करायचा असेल, एखाद्याची जर जिरवायचीच असेल तर महिला जरी त्यांचे त्या पुरुषाशी प्रेमसंबंध असतील, नातेसंबंध असतील, ओळखीचा असेल, दररोजचं उठ बसणं असेल तरी सुद्धा त्याच्यावर बलात्काराचा आरोप करून त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करण्याचं काम करतात. त्यावेळेस दोष कुणाचा? अशीच घटना मित्रांनो, म्हणजे इथं कुठल्या महिलेला पोलिसांनी खरं समजायचं आणि कुठल्या महिलेला खोटं, मी अचानक द्विधावस्थेमध्ये यासाठी आहे. पुण्यामध्ये एक कोंढव्यामध्ये बलात्काराची घटना घडली. त्याच्या अगोदर सुद्धा कोंढव्याच्याच वरच्या बोपदेव घाटामध्ये सुद्धा बलात्काराची घटना घडली होती. नुसती पुण्यात कोंढव्या आणि तिकडल्याच परिसरात नाही, पुण्याच्या आसपास बऱ्याच ठिकाणी घटना घडतात, पोलीस दप्तरी नोंद होते. महाराष्ट्रात बलात्काराच्या घटना आजपर्यंत कित्येक घडलेल्या आहेत, महाराष्ट्राच्या बाहेर देशभर घडलेल्या आहेत. अमानुष पद्धतीनं अल्पवयीन मुलींपासून ज्येष्ठ महिलांपर्यंत बलात्काराच्या आणि अत्यंत मनाला संताप देणाऱ्या आणि मन हेलावून टाकणाऱ्या घटना घडतात. नैसर्गिक अनैसर्गिक सुद्धा घटना घडतात. त्यावेळेस सगळे तक्रार घेऊन पोलिसांकडे जातात. कोंढव्यामध्ये सुद्धा अशीच एक घटना घडली. मला प्रश्न पडला की अशा मुद्द्यांवर चर्चा करायची की नाही करायची, बोलायचं की नाही बोलायचं, कायद्याचा सदुपयोग करून घेतला पाहिजे का दुरुपयोग करतात त्यांच्यावर शासन झालं पाहिजे. कायदा व्यक्तीचं संरक्षण करतो, माणसाचं, मग ते स्त्री असो किंवा पुरुष असो, यांचं संरक्षण करण्यासाठी कायदा आहे. स्थावर आणि जंगम मालमत्तेच्या निमित्तानं ज्या सिव्हिल केस दाखल होतात तो सुद्धा माणसाच्याच दृष्टिकोनातून विचार करतो. जर बलात्कार प्रकरणाची केस पोलिसांकडे घेत गेली आणि थोडा जरी वेळ काढूपणा केला तर पोलिसांवर संशय घेतला जातो. कोंढव्यामध्ये सुद्धा अशीच घटना घडली आणि ही घटना इतकी गंभीर आहे जिथं पोलिसांच्या वेळेचा, त्यांच्या एकंदरीत कार्याचा आणि कायद्याचा कशा पद्धतीनं दुरुपयोग केला, वेळ काढूपणा केला, टिंगल केली आणि दिशाभूल करण्याचा सुद्धा प्रयत्न केला. अशा प्रकरणामध्ये ज्या कुठल्या महिलेने तक्रार दाखल केली तिच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि मी या माध्यमातून, या व्हिडिओच्या माध्यमातून अशाच काही महत्वाच्या जबाबदारीची भाषा सुद्धा बोलायला आलोय, म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सगळ्यात महत्वाचं, चर्चा गंभीर आहे, महिलांशी निगडीत आहे, महिलांच्या चारित्र्याशी निगडीत आहे, त्यांच्या शीलतेचं रक्षण आणि अवमान या संदर्भात आहे. जर माझ्याकडून बोलताना काही शब्द चुकले, इकडे इकडे झालं, कृपया मला समजून घ्या, माफ करा. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde. बांधवांनो आणि बहिणींनो, महाराष्ट्रामध्ये बलात्काराच्या घटना घडतात. दररोज वर्तमानपत्र आपण पेपर वाचत असताना, टीव्हीवर पाहत असताना मन हेलावणार, मनाला वेदना देणाऱ्या घटना आपण वाचत असतो. पुण्यामध्ये कोंढव्यात सुद्धा तशीच घटना घडली. एक डिलिव्हरी बॉय ऑर्डर एखाद्या महिलेने फ्लॅटमधून एखादी वस्तू किंवा फूड प्रोडक्ट मागवलं म्हणून तिनं तक्रार दिली, अर्थात ऑर्डर केली, ते प्रोडक्ट घेऊन आला. डिलिव्हरी बॉय पाणी प्यायचं ह्या हिशोबाने घरात घुसला आणि त्या महिला घरात एकटी पाहून दरवाजा आतून लावून घेतला आणि त्यांनी तिच्यावर बलात्कार केला अशी तक्रार केली. महाराष्ट्रात प्रकरण गाजलं, कारण महिला अत्याचाराच्या सध्या वैष्णवी आगवणे प्रकरण जे पुण्यामध्येच घडलं, आत्महत्या केली त्या महिलेने कौटुंबिक हिंसाचारामध्ये, तेव्हापासून महिलेची कुठलीही तक्रार जरी आली आणि बलात्कार सारखी जर गंभीर घटना समोर आली आणि पोलिसांकडे तक्रार आली तर पोलीस अजिबात इकडला तिकडला विचार करत नाही, थेट गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया करतात. काही ठिकाणी पोलीस सुद्धा वेळ काढूपणा करतात. एखादा मोठा विषय असेल, राजकीय हस्तक्षेप असेल तर त्या राज राजकीय नेत्याच्या प्रभावाखाली काम करतात. कोंढव्यात असं काही नव्हतं. हाय क्लास सोसायटी होती, उच्चभ्रू सोसायटीमधील महिलेनी बलात्काराची तक्रार दिली होती, ज्यावेळेस ज्या डिलिव्हरी बॉयवर संशय घेतला, बलात्काराची घटना घडली आणि इकडं पावसाळी अधिवेशन सुरू होतं, प्रचंड वातावरण गरम झालं, पुणे तसं लगेच बातम्यांच्या आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून हादरून गेलं, सगळीकडे चर्चा झाली, फार मोठा बलात्कार कोंढव्यामध्ये घडलाय. खरं तर अशा कित्येक घटना घडत असतात, सगळ्याच मीडिया समोर येतात असं अजिबात नाही, पण कुठलीही महिलेवर बलात्कार होऊ द्या, ती महिलाच असते, तिच्यावर ज्यांनी अन्याय अत्याचार केला त्याला कठोर शासन नाही, मी तर म्हणतो नराधमांना बलात्कारातल्या फाशी झाली पाहिजे. त्या महिलेने तक्रार केली आणि ती सध्या गावी निघून गेली. ती इथं एकटीच राहत होती, आईवडिलांकडे गेली. पोलिसांनी आरोपीला पकडलं. आरोपीला पकडल्यानंतर लक्षात आलं, जी डिलिव्हरी बॉय म्हणून केस रजिस्टर केलेली होती हा बनाव होता. बलात्कार तर सोडा, तोच आरोपी या महिलेकडे दररोज यायचा जायचा, यांची ओळख होती. यांच्यातलाच एक जण त्यांचा कलीग, जो काय त्यांचा सिनियर असेल त्या बाईचा किंवा एक्स कुणी असेल, त्याला एक्स वाय झेड आपण व्यक्ती समजूया, त्याच्या सांगण्यावरून आणि ह्या बाईच्या डोक्यातून तो रोज येणारा आणि प्रेमाचे संबंध असणारा व्यक्ती त्याला धडा शिकवायचा म्हणून या बाईनं खोटी तक्रार दिली. मला सांगा, जो गुन्हा त्या व्यक्तीवर दाखल झाला त्यानं त्या बाईसोबत जे काही संबंध ठेवले असतील हे आज ठेवलेले नाहीत, याच्या अगोदर सुद्धा ठेवले गेलेले आहेत, कारण त्यांचे ते प्रेमाचे संबंध होते. पण ज्या पद्धतीनं याची बातमी झाली, बातमी केली गेली, कोंढवा काय कोंढवा परिसरातील पोलीस पोलीस आणि पोलीस स्टेशन सुद्धा हाय टेन्शनवर आलं. आणि काही प्रकरणामध्ये तुम्हाला माहितीये, बकरा फक्त पाहिजेच असतो, मग तो बरोबर सोलून काढला जातो. वेगळं सांगायची गरज नाही, अर्थ कारण याच्यामध्ये होत असतं. या प्रकरणामध्ये ज्या आरोपीवर त्या महिलेने आक्षेप घेतला, महिला तक्रार केली आणि निघून गेली. आता त्या व्यक्तीकडून ज्या पद्धतीनं पोलीस तपासात पुढे येत आहे किंवा अजून येईल, त्याच्यामध्ये या दोघांमध्ये जे व्हॉट्सअप चॅटिंग झालेलं आहे ते सुद्धा आक्षेपार्ह आहे. म्हणजे एक स्त्री एक पुरुषाला आणि एक पुरुष एका स्त्रीला जे मैत्रीच्या रूपात जे पाठवतात, जे अश्लील असतं किंवा जे काही त्यांचं संभाषण असेल अशा स्वरूपाचं आहे. माझ्या भावना तुम्ही समजून घ्या.
आता अशा स्वरूपात असल्यानंतर आणि पोलिसांना एवढं सगळं कळाल्यानंतर या प्रकरणामध्ये पोलिसांना जे जे संशयित वाटतात, खरं तर बलात्कार प्रकरण आहे, मग आरोपीला मदत करणारे या सगळ्यांना पकडायला पाहिजे. पोलिसांनी अटक कुणाला केली? फक्त ज्याच्यावर आरोप आहे. तो डिलिव्हरी बॉय नाही तर तो तिचा लव्ह बॉय, हे पण लक्षात घ्या. आता इथं सो कॉल्ड प्रेम कुठं गेलं? पोलिसांनी त्या महिलेला सुद्धा हे तू असं का केलं, परंतु ती घाबरली, भिली असं म्हणून ती आईकडे पळून गेली. मला तिच्याबद्दल चांगलं वाईट बोलायचंच नाही. कायद्याचा दुरुपयोग केलाय, पोलिसांची दिशाभूल केली. खरं तर मला या व्हिडिओच्या माध्यमातून म्हणायचंय, एखाद्या पुरुषाचं करिअर उद्ध्वस्त करायला, एखाद्याला आयुष्यातून उठवायचंय, तुम्ही असा पर्याय निवडाल का? त्या बिचाऱ्याची चूक काय? हा, त्याची चूक एवढीच आहे की तो तुमच्याशी प्रेमाची चर्चा जी काय असेल ते करतो. ते करायची का नाही हे तुम्ही ठरवायचंय ना. मग तुमच्या दोघांच्या सहमतीनं जर ते सज्ञान असतील, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सुद्धा काही गाईडलाईन्स आहेत, पती पत्नीचा सुद्धा, म्हणजे जसं मित्रमैत्रीण सुद्धा जर मॅच्युअर्ड असेल आणि त्यांनी दोघांच्या सहमतीनं जर संबंध ठेवले असतील तर तो बलात्कार होऊ शकत नाही. इथं तर संबंध असून सुद्धा त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं गेलं. आता कित्येक अशा तरुणांचे संसार उद्ध्वस्त झाले असतील. याच्यात मुलीच दोषी आहेत का? मुलांनी सुद्धा बलात्कार करून त्या मुलींचं आयुष्य उद्ध्वस्त करतातच की. त्या सगळ्या नराधमांना, मग ते कुणीही असो, कठोर शासन झालं पाहिजे. कायद्याचं राज्य आहे आणि कुणाच्याही शरीर तुम्हाला असं वापरा आणि फेकून द्या याच्यासाठी बनलेलं नाही. आणि कायदा असं सांगतो, कायदा अजिबात मोडायचा नाही. कायद्याचा दुरुपयोग केलाय ना तिनं. तुम्ही अगोदर खोटं का सांगितलं पोलिसांना, खोटी तक्रार का दिली पोलिसांनी सुद्धा? आणि याच्यामध्ये स्वतः माननीय पोलीस आयुक्त, डीसीपी त्या त्या झोनचे शिंदे साहेब आणि तिथली पोलीस यंत्रणा, हे सगळे प्रचंड ताकदीनं तपास करत आहेत. पोलिसांच्या तपासातून वेगळ्या वेगळ्या गोष्टी पुढे येत आहेत. पण कोंढव्यासारख्या परिसरामध्ये आणि पुण्यामध्ये जेवढे जेवढे काय हाय क्लास सोसायटी आहे तिथल्या किंवा कुठल्याही महिलांना ज्यांच्याकडे पैसा आहे, असं वाटतं का की आम्हीच फार शहाणे आहेत आणि बाकीचे वेडे आहेत?
तोच पोरगा जर गुन्हेगार असता तर त्याला कठोर शासन झालं पाहिजे आपण म्हणलं असतं. पण एखाद्या प्रकरणामध्ये लगेच मत व्यक्त करणं हे सुद्धा प्रचंड भयानक होऊन बसलंय, याचा सुद्धा विचार करणं गरजेचं. बांधवांनो, मी हा व्हिडिओ का तुमच्या समोर आणला, ती मुलगी इथं दोषी आहे हे का ठामपणे सांगतोय? मला सांगा, एखाद्या प्रकरणामध्ये खरंच मुलीवर, महिलेवर जर अत्याचार झाला आणि ती बोलू शकत नाही कोणाकडं, ती न्याय मागू मागू शकते फक्त पोलिसांकडं, तिच्या पाठीशी कुणीच नाही. लोक एखादी दुर्दैवी घटना घडली तर तिची जात बघतात, तिचं नाव बघतात, सगळी पिलावळ काढतात, मग त्याच जातीची संघटना पुढे येते. मुळात हेच हलकटपणा आहे. कुणीही असो, ती स्त्री आहे ना, तिच्यासाठी तिच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. पण असे खोटे गुन्हे दाखल करून जर एखाद्याला सूड भावनेने जर छळलं जात असेल तर मला सांगा, एखाद्या महिलेवर खरंच अन्याय अत्याचार झालाय, बलात्कार झालाय आणि ती न्याय मागायला गेली आणि तिचा आवाजच कुणी नाही ऐकून घेतला, तिची तक्रारच कुणी नाही घेतली, तर बिचारी ती कुणाला कठोर शासन करेल याचा विचार करताय का नाही कुणी? बारा कोटी जनतेमध्ये जर असे सगळे वाईट हलकट वृत्तीचे जर निघाले माणसं तर हाहाकार माजून जाईल ना. कायद्याचा धाक कुणा असेल का नसेल? आणि तुम्ही किती दुरुपयोग करणार याचा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. आणि बलात्काराच्या तक्रारी करणं हा जर स्पेशल धंदा होणार असेल बदनामीसाठी तर हे दुर्दैवी आहे आणि हे खपवून घेतलं जाऊ नये. आणि ही सगळी जबाबदारी माननीय पोलिसांची आहे, पोलीस आयुक्तांची आहे. जो गुन्हेगार असेल त्याला अजिबात सुट्टी देऊ नका. कठोरातलं कठोर शासन हे बलात्कार काय कुठल्याही गुन्हेगाराला झालं पाहिजे. पण खोटी तक्रार करून जर एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होत असेल तर पोलिसांनी आणि वकिलांनी सुद्धा गांभीर्यानं विचार करून खोट्या तक्रारवाल्यांना सुद्धा तसाच सराईत गुन्हेगारासारखा गुन्हा त्यांच्यावर नोंदवला गेला पाहिजे आणि त्यांना कठोर शासन केलं पाहिजे, एवढंच मला या पद्धत माध्यमातून म्हणायचं. कायद्याने तुम्हाला रक्षण करण्यासाठी एक संरक्षण कवच म्हणून कायदा दिलाय, भारतीय संविधान दिलंय, त्याचा दुरुपयोग करणं एक संविधान समर्थक म्हणून, कायद्याचा अभ्यासक म्हणून, एक विद्यार्थी म्हणून मला अजिबात हे मान्य नाही. म्हणून मी या विषयावर, या मुद्द्यावर बोलतोय, म्हणून मी आपल्या समोर आलो होतो. माझं हे ठाम मत आहे कोंढव्याच्या बलात्कार प्रकरणाबद्दल. सांगितलं एक आणि घडलं एक, याबद्दल तुम्ही जर पूर्ण व्हिडिओ ऐकला असेल, तुमचं मत काय हे मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाला तर उत्तर देईलच, परंतु हा इतका गंभीर विषय आहे, हा तुमच्या पर्यंत आसपास तुमच्या कानावर पडू शकतो, इतक्या गंभीर घटना आसपास घडतायत, म्हणून मी याच्यावर बोललोय. धन्यवाद. जय महाराष्ट्र.